नमस्कार, मी डॉक्टर सुनील शामराव बडे, संचालक, Radhesham Hospital Shevgaon. आज आपण माहिती घेणार आहोत औषधाविषयी. बऱ्याचदा पेशंटला शुगर किंवा बी पी या आजाराचे निदान झाल्यानंतर त्याला डॉक्टर म्हणून आम्ही औषधी सुरू करण्यास सांगतो, पण तो पेशंट लगेच तर त्यासाठी तयार होत नाही. त्यांना भीती वाटते की या औषधाची आम्हाला सवय लागेल का किंवा या औषधामुळे आम्हाला आमच्या किडण्या खराब होतील का. पण मित्रांनो, मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो, कोणताही M B B S doctor तुम्हाला शुगर किंवा बी पीच्या अशा गोळ्या देणार नाही की ज्याच्यामुळे तुमच्या किडण्या खराब होतील. दुसरी गोष्ट, सवय लागेल की नाही. ह्या गोळ्यांची सवय लागत नाही. ह्या कोणत्याही गोळ्या ह्या ॲडिक्टेड नाही आहेत. या गोळ्यांच्यामुळे तुमचा बी पी आणि शुगर नियंत्रित राहिल्यास तुमच्या शरीरास त्याचे चांगले फायदे होतील. तिसरी गोष्ट, बऱ्याचदा पेशंटला भीती वाटते की बाबा ह्या गोळ्या नियमित खाल्ल्यामुळे आमची शुगरला सवय पडेल की बाबा ह्या गोळ्या बंद होणारच नाही, असं नाही आहे. तुमच्या गोळ्या पण बंद होऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित पथ्य पाणी, आहारात बदल, जीवनामध्ये काही बदल आणि डॉक्टरांचा वैद्यकीय सल्ला योग्य तऱ्हेने घेतल्यास आपल्या गोळ्या औषधांचा पावर कमी होऊ शकतो आणि कमी झालेली गोळी ही बंदही होऊ शकते. त्यामुळे आपण इतर लोकांचं ऐकण्यापेक्षा डॉक्टरांचं ऐका आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्या गोळ्या औषध चालू करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच गोळ्या औषधीचा पावर कमी किंवा जास्त किंवा बंद हा डॉक्टर सल्ल्यानुसारच करावा. धन्यवाद.